अकोल्यातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत आज दुपारच्या सुमारास दोन समुदायांमध्ये तुफान दगडफेक आणि जाळपोड झाली आहे हमजा प्लॉट आणि चांदखा प्लॉट भागात ही घटना घडली असून पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे अकोल्यातील शहर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या हमजा प्लॉट आणि चांदखा प्लॉट भागात आज दुपारी दोन समुदायांमध्ये संघर्ष उफाळला या वादातून तुफान दगडफेक आणि जाळपोड झाल्याचे समजते अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या तणावाचा अखेर स्फोट झाला आणि दोन्ही बाजूंनी दगडफेक सुरू झाली या संघर्षात जमावाने एक ऑटो व दुचाकी पेटवून दिल्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर बनली घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा तातडीने घटनास्थळी दाखल झाला पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला मात्र दोन्ही बाजूंनी दगडफेक सुरूच होती परिणामी अधिक पोलिस बलाची मदत घेऊन जमावाला शांत करण्यात आले पोलिसांनी ठिकठिकाणी पडलेल्या दगडांचा खच साफ करत घटनास्थळी शांतता प्रस्थापित केली या संपूर्ण प्रकरणाचे मूळ एका ऑटोला धक्का लागल्यामुळे झालेल्या वादात असल्याचे बोलले जात आहे शहरात या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली असली तरी अकोला पोलिस दलाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे पोलिसांनी त्वरित कारवाई करत काहींना ताब्यात घेतले असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे